अक्कलकोट रोड मृत्यूचा सापळा बनला आहे. गेल्या 2 दिवसात इथं 2 बळी गेलेत. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यंत्रणा याकडे फक्त पाहत राहणार की उपाययोजना करणार, असा संतप्त सवाल विचारला जातोय.
अक्कलकोट रोड बनलाय मृत्यूचा सापळा. मल्लिकार्जुन नगरानजीक गेल्या 2 दिवसात दोघांचा अपघाती मृत्यू. बलकर ट्रक खाली चिरडून 58 वर्षीय महिलेचा मृत्यू, तर कारनं दुचाकीला ठोकरल्यानं 60 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू. बाकी लहान सहान अपघातांची मालिका रोजचीच. म्हणायला महामार्ग, पण प्रत्यक्षात हा मृत्यूचाच मार्ग ठरतोय. रस्त्यालगत असणाऱ्या नगरांचा न झालेला विचार याला कारणीभूत मानला जातोय. ज्या मल्लिकार्जुन नगर नजीक अपघाताच्या घटना घडतात तेथील नागरिकांना रस्ता ओलांडून जाण्यासाठी जवळपास अर्धा ते 1 किलोमीटर वळसा घालून जावं लागतं. अशावेळी प्रसंगी नागरिक शॉर्टकटचा वापर करतात आणि अपघात घडतो. पलीकडचा रस्ता गाठायचा म्हटल्यानंतर मल्लिकार्जुन नगर येथील नागरिकांना मोठा आटापिटा करावा लागतो. लोकवस्ती एकीकडं तर पलीकडच्या रस्त्यासाठीचा मार्ग दुसरीकडं. लोकांनी करायचं तरी काय आणि अपघात घडणार नाही तर दुसरं होणार तरी काय? बरं, अपघातात नागरिकांचे बळी जात आहेत, इतकं घडल्यानंतर काही उपाययोजना असतात, पण तसं घडताना दिसत नाही. पुढची जाग केव्हा, तर आणखी एखादी घटना घडल्यानंतर. यामुळं अक्कलकोट रोड आणि खास करून मल्लिकार्जुन नगर येथील जनतेचा संताप वाढीस लागला आहे. इथल्या लोकांनी रास्ता रोकोचा विचार केला, मात्र पोलिसांनी समजूत काढल्यानंतर हा विषय तुर्तास थांबला. मागण्या मान्य करण्याचं आश्वासन देण्यात आलं.
सलग 2 दिवस प्राणांतिक अपघात झाला, त्यामुळे सदर भागातले रहिवासी हे संतप्त होऊन रास्ता रोको आंदोलन करणार होते. त्याबाबत आम्ही सदर रहिवासी यांची भेट घेतली. त्यांचे पदाधिकारी यांना पोलीस स्टेशन येथे घेऊन आलो. त्यांच्या अडचणी काय आहेत त्या जाणून घेतलेल्या आहेत. जाणून घेऊन त्यावर उपाययोजना करण्याचे ठरलेले आहे. त्याबरोबरच वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मुलांनी यांना पण बोलवून त्यांनी त्यांना काय अडचणी आहेत त्या सांगितल्यात. तसेच नॅशनल हायवेचे अधिकारी जगताप त्यांनाही बाबा काय त्यांना अडचणी आहेत आणि कसा मार्ग काढायचा या विषयावर आज रोजी आमची चर्चा झालेली आहे. स्थानिक रहिवासी यांनी ज्या अडचणी मांडल्यात त्याचा पाठपुरावा करून ती कामे त्यांना करून देण्यात येतील असे आम्ही त्यांना आश्वासन दिलेले आहे. त्या आश्वासनाचा मान ठेवून त्यांनी आज रोजी रास्ता रोको करण्याचे रद्द केले आहे. आम्ही त्यांच्याकडून निवेदन घेऊन त्यांच्या मागणीप्रमाणे ज्या कारवाई आहेत त्या त्वरित पूर्ण करून देणार आहोत.
गेल्या 2 दिवसामध्ये या अक्कलकोट नॅशनल हायवे रोडला 2 जणांचे अपघात झालेले आहेत, त्यात मृत्युमुखी झालेले आहेत. या संदर्भात कालही ज्यावेळी झालं त्यानंतर रात्री पोलीस कर्मचाऱ्यांनी आंदोलनांना आम्ही इशारा दिला होता. त्यानंतर पोलिसांनी आज सकाळी आम्हाला सांगितले की 5 दिवसाच्या आत या रोडच्या अधिकारी असतील त्यांनी 5 दिवसात ते डिवायडर असतील किंवा जे जे अपघात होऊ नये अशा कुठल्याही त्यांच्या पद्धतीने ते करतो म्हणून 5 दिवसाचा आम्हाला आदेश दिलेले आहेत, 5 वेळ दिलेले आहेत. त्यानंतर 5 दिवसापर्यंत आम्ही त्यांची ऐकून घेतलेलं आहे. 5 दिवस जर नाही झालं तर कसं काल आम्ही बोललो की आंदोलन करायचं ते नक्की ठरलेलं आहे. 5 दिवसात जर नाही झालं तर आंदोलन नक्की करणार.
परवा बलकर त्या शाळेच्या समोर पलटी झाली. तुम्हाला नॅशनल हायवेवाल्याला ना 13 तास लागले तुम्हाला त्या गाडी उचलायला. तेच गाडी जरा शाळेपाशी टर्न मारली असती तर आमचे लेकरं काडी मुंग्यासारखे जसं पक्षी मारतात ना तसं चेंगरा बिंगरे झाले असते. 13 तास तुम्हाला ते गाडी उचलायला लागले, तरी पण तुम्ही ते तर बघून काम करा. आज आमची हेच मागणी आहे, जे सर्व्हिस रोड जे तुम्ही केलं, आमचं सर्व्हिस रोड बारकं सर्व्हिस रोड आहे, आम्ही तुम्ही त्या सर्व्हिस रोडला आम्हाला तुम्ही काम आणण्यात. मात्र आमची मागणी असं आहे, पाणी टाकी ते अक्कलकोट नाका जुना नाका तिथंपर्यंत आम्हाला उड्डाणपूल करून दिलं तर लय बरं होईल. का म्हणलं तर जेवढी तुमच्या सिटीमध्ये पब्लिक नाही आहे, आमची हातवाडमध्ये तेवढी पब्लिक इथं बसलेले आहेत. ते पण का असं हायफाय लोकं नाही, आमचे गरीब लोकं करून खाणारे इथं. का म्हटलं तर MIDCमध्ये 200 रुपयाला राबाला जातात, त्यांना रिक्षाला पैसे नसते, त्यांना काय करतात, कटशॉट रोड आहे म्हणून त्यांना रोड क्रॉस करायला देतात. आम्हाला खालचं बोगदा तर द्या म्हणून, जसं हडपसरला दिलं, जसं पिंपरी चिंचवडला दिलं, हां बाळ्याला दिलं, कुंभारीला दिलं, बरं आमच्या वसातपाशी द्या, आमची एवढीच विनंती आहे.
अक्कलकोट रोडवर गांधीनगर, कर्णिकनगर, मल्लिकार्जुन नगर, सृष्टीनगर, कोंडानगर, किसाननगर, नवीन विडी घरकुल आणि रेनगरसारख्या वसाहती असून महामार्गावरील सुसाट वाहतूक कर्दनकाळ ठरते आहे. शहर हद्दीत महामार्ग सुरू होताच वेगावर नियंत्रण अर्थात स्पीड लिमिट असणं गरजेचं आहे. RTO आणि वाहतूक पोलिसांकडून याबाबत कार्यवाही आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मल्लिकार्जुन नगर इथं स्काय वॉक उभारल्यास अपघाताच्या घटनांचा संबंधच येणार नाही. उड्डाणपुलाची देखील इथून मागणी होत आहे. वारंवार अपघात घडत असताना निव्वळ हळहळ व्यक्त करणं याला अर्थ नाही, तर उपाययोजना इथं झालीच पाहिजे. लोकांचा संताप वाढीस लागलाय, त्याचा उद्रेक होऊ नये म्हणजे मिळवलं.
बाकी परिसरातील नागरिकांनी शॉर्टकटचा वापर करू नये, याचेही परिणाम समोर आहेतच. अशा दुर्दैवी घटना आता थांबल्याच पाहिजेत, असे उपाय महत्त्वाचे ठरतात.